लेकुरबोडी जंगल परिसरात पोलिसांनी माओवाद्यांचा मोठा कट उधळला. गडचिरोली पोलिसांकडून जुना स्फोटकांचा साठा जप्त. गडचिरोली पोलिसांनी एक मोठी माओवादी घातपाताची योजना उधळून लावत कोरची तालुक्यातील लेकुरबोडी जंगल परिसरात लपवून ठेवलेला स्फोटकांचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईमुळे माओवाद्यांच्या संभाव्य विध्वंसक कारवायांना मोठा आळा बसला आहे. गडचिरोली जिल्ह्यात माओवाद्यांकडून सुरक्षा दलांना हानी पोहोचवण्यासाठी विविध शस्त्रे आणि स्फोटक साहित्यांचा वापर केला जातो. हे साहित्य अनेकदा जमिनीत पुरून ठेवले जाते. अशाच एका लपवून ठेवलेल्या साठ्याबद्दल गडचिरोली पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती. पोलिसांना मिळालेल्या विश्वसनीय सूत्रांनुसार मौजा लेकुरबोडी जंगल परिसरात माओवाद्यांनी गेल्या वर्षभरापासून स्फोटक पदार्थ लपवून ठेवले होते. या माहितीच्या आधारावर दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष अभियान पथकाची तीन पथके आणि बॉम्ब शोधक व नाशक पथकाचे एक पथक माओवादविरोधी अभियानासाठी रवाना करण्यात आले. या पथकांनी सोळा सप्टेंबर रोजी जंगल परिसरात पायी शोध मोहीम राबवली असताना त्यांना एक संशयास्पद ठिकाण सापडले. बी डी डी एस पथकाने केलेल्या तपासणीत माओवाद्यांनी लपवून ठेवलेला एक नग पाच लिटरचा स्टीलचा डब्बा, सव्वा किलो पांढरी स्फोटके पावडर आणि दोन ते अडीच किलो धार लावलेली लोखंडी सिलेंडर, चार नग क्लेमोर बॉम्ब आणि आठ नग इलेक्ट्रिक वायर बंडल असा मोठा साठा मिळून आला. पोलिसांनी अत्यंत सुरक्षितपणे हे सर्व स्फोटक साहित्य जप्त केले. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सहभागी अधिकारी व जवानांचे कौतुक केले आहे. तसेच त्यांनी माओवाद्यांना हिंसेचा मार्ग सोडून आत्मसमर्पण करण्याचे आवाहनही केले आहे. या परिसरात माओवादविरोधी अभियान अधिक तीव्र करण्यात आले आहे, अशी माहिती आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास गडचिरोली पोलिसांकडून प्रेस नोटच्या माध्यमातून प्राप्त झाली आहे.